artificial intelligence म्हणजेच ए आयच्या क्षेत्रामध्ये एक खळबळ उडवून देणारी क्रांतिकारी घटना घडली आहे. चायनीज स्टार्टअप कंपनी deepseek या कंपनीनं deepseek r one नावाचा ए I generated chatbot विकसित केला आहे. हा चॅटबॉट विकसित झाल्यानंतर काही दिवसातच अमेरिकेमधील अनेक टेक्निकल क्षेत्रातल्या दिग्गज कंपन्यांचे शेअर मार्केटमधील शेअर कोसळले आहेत. आता मूळ मुद्दा कव्हर करण्याअगोदर artificial intelligence ए आय म्हणजे नेमकं काय आहे ते अगदी थोडक्यात समजून घ्या. artificial intelligence ही एक संगणकीय प्रणाली आहे, म्हणजेच कम्प्युटर सिस्टीम आहे. ही प्रणाली कशी काम करते? ही संगणकीय प्रणाली आपल्याजवळ असणाऱ्या डेटावरती योग्य अल्गोरिदमच्या साहाय्याने प्रोसेस करून हवे ते रिझल्ट डिस्प्ले करत असते. सध्याच्या जगात सर्वच क्षेत्रामध्ये ए आयचाच म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग वाढला आहे. आता याची काही उदाहरण पाहायची असेल तर अगदी थोडक्यात दोन उदाहरणे पाहू. मेडिकल फील्डमध्ये ए आयचा उपयोग कशा प्रकारे केला जातो ते पाहू. एखाद्या गंभीर आजाराच्या स्थितीमध्ये रुग्णाच्या शरीराची सध्याची स्थिती काय आहे आणि यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर त्या रुग्णाच्या शरीराची स्थिती काय होईल याबाबत योग्य ते प्रेडिक्शन ए आयच्या साहाय्यानं केलं जातं. अठ्ठेचाळीस तासानंतर रुग्णाच्या शरीराची स्थिती काय असेल, अठ्ठेचाळीस तासानंतर रुग्णाच्या शरीरातील पेशींचा काउंट किती असेल, red blood sale R B सीचा काउंट किती असेल, W B C white blood सेलचा count किती असेल, याचबरोबर रुग्णाच्या शरीरातील अंतर्भागाचे स्थिती कशी असेल याचे फोटोग्राफ डिस्प्ले केले जाऊ शकतात. आता दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर मीडियाच्या क्षेत्रामध्ये किंवा कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रामध्ये सुद्धा ए आयचा उपयोग केला जातो. उदाहरण द्यायचं झालंच तर समजा मला एखाद्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे, तर त्यासाठी सुरुवातीला मी व्हिडिओची स्क्रिप्ट तयार करतो. अशा वेळी जनरली मी माझ्या डोक्यामध्ये जे काही मुद्दे आहेत ते मी योग्य विचार करून ते मुद्दे पेनच्या साहाय्याने वहीवरती लिहून काढत असतो. आता या ठिकाणी मी ए आयची मदत घेऊ शकतो. आता अनेक ए I tool आहेत, त्यामध्ये openai आयचा chatgpt आहे, मायक्रोसॉफ्टचा को पायलट आहे. समजा मला भारतीय शेअर मार्केट कोसळलं अशा टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे, तर मी ए आय टूलला इंडियन शेअर मार्केट कोलॅप्स्ड हा टॉपिक दिल्यावरती मला त्यावरती योग्य ते रिझल्ट असणारी स्क्रिप्ट तयार करून मिळते.
ए I tool त्याच्याकडे असणारा डेटा व त्यावरती योग्य अल्गोरिदमने प्रोसेस करून मला स्क्रिप्ट तयार करून मिळेल. या स्क्रिप्टमध्ये भारतीय शेअर मार्केटची सकाळची स्थिती काय होती, संध्याकाळी स्थिती काय झाली, B S E Bombay stock एक्सचेंजची स्थिती काय आहे, निफ्टीची स्थिती काय आहे याविषयी डिटेल माहिती स्क्रिप्टमध्ये मिळेल. त्याचबरोबर मला यूट्यूब व्हिडिओसाठी जर थंबनेल बनवायचे असेल तर ए आयच्या साहाय्याने मी ते थंबनेल देखील बनवू शकतो. आता ही झाली ए I artificial intelligence कसं काम करते याबद्दल थोडक्यात माहिती. ए आयच्या क्षेत्रामध्ये सध्या अमेरिकन कंपन्यांचं वर्चस्व आहे. त्यामध्ये openai कंपनीचं chatgpt, मायक्रोसॉफ्टचं को पायलट तसेच गुगलचं जेमिनी हे ए I tool आघाडीवरती आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रामध्ये अमेरिकेचं वर्चस्व अबाधित राहावं यासाठी अमेरिकन सरकारनं जाणीवपूर्वक प्रयत्न केले आहेत. अशा प्रकारचे ए I tool generate करण्यासाठी सेमीकंडक्टर चिप्सची मोठ्या प्रमाणात गरज असते. ए आयच्या क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांना अमेरिकेतील nvidia ही कंपनी सेमीकंडक्टर चिप्सचा पुरवठा करण्यामध्ये अग्रेसर आहे. अमेरिकन सरकारने अमेरिकेतून चीनला या सेमीकंडक्टर चिप्सच्या निर्यातीवरती बंदी घातली होती. ए आयच्या माध्यमातून अमेरिका जगाच्या अर्थकारणात आणि राजकारणात आपला वरचष्मा निर्माण करू पाहत होती. अमेरिकेच्या या स्वप्नालाच आता हादरा बसला आहे. deepseek r one हे ॲप लॉन्च झाल्यानंतर काही तासातच अमेरिकेतील ॲपल ॲप स्टोअरमध्ये टॉप रेटेड ॲप म्हणून या ॲपची गणना झाली. deepseek r वनने ॲपल ॲप स्टोअरमध्ये अमेरिकेच्या openai च्या chatgpt या ॲपला देखील मागं टाकून प्रथम क्रमांकाचं स्थान मिळवलं. या घटनेमुळं अमेरिकेतील nvidia या सेमीकंडक्टर चिप्स निर्माण करणाऱ्या कंपनीचे शेअर सतरा टक्क्यांनी खाली कोसळले. एनव्हिडियाबरोबरच अमेरिकेतील टेक फील्डमधील Google, Microsoft, I B M, Oracle अशा दिग्गज कंपन्यांचे शेअर देखील काही प्रमाणात कोसळले आहेत. डीपसीकची वैशिष्ट्ये म्हणजे हा चॅटबॉट अत्यंत कमी किमतीमध्ये युजर्सना उपलब्ध होणार आहे. म्हणजेच चॅट जी पी टीच्या जवळपास वीस पट कमी किमतीने हा चॅटबॉट युजर्सना उपलब्ध होणार आहे. या चॅटबॉटची ॲक्युरसी चॅट जी पी टीच्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के इतके आहे. deepseek r one बनवताना चॅट जी पी टीच्या तुलनेत कमी क्षमतेच्या चिप्स वापरण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर या चिप्सची संख्या देखील कमी ठेवण्यात आली आहे. त्यामुळेच या चॅटबॉटच्या निर्मितीसाठी कमी खर्च आला आहे.
एकीकडे अमेरिकेतील Google, Microsoft, I B M, Meta या कंपन्या ए आयच्या क्षेत्रामध्ये प्रचंड गुंतवणूक करत असताना चीनने त्यांच्यापेक्षा अत्यंत कमी खर्चामध्ये हा नवीन चॅटबॉट विकसित केला आहे. त्यामुळे ए आयच्या क्षेत्रामध्ये खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीची गरज आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रचंड गुंतवणूक असेल तरच ए आयच्या क्षेत्रामध्ये काम करता येतं या मान्यतेला देखील आता धक्का बसला आहे. आता या deepseekचा भारतावर देखील काय परिणाम होऊ शकतो हे पाहण्यासाठी वेगवेगळ्या अँगलने याचा विचार केला पाहिजे. जेव्हापासून ए आयचा मार्केटमध्ये जन्म झाला तेव्हापासून भारतामध्ये ए आयमुळे बेरोजगारी वाढणार असं बोललं जात आहे. अगोदरच भारतामध्ये बेरोजगारीची समस्या गंभीर असताना ए आयमुळे या समस्येत आणखीच भर पडणार असं बोललं जात होतं. अनेक ह्युमन जॉबची जागा ए आय घेणार असं बोललं जातं. सॉफ्टवेअरच्या क्षेत्रामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी डेव्हलपर कोडिंग करत असतात. आता हे कॉम्प्लेक्स कोडिंग ए आय देखील करू शकते, त्यामुळे कोडिंग करणाऱ्या डेव्हलपर्सचा जॉब धोक्यात येईल असं बोललं जातं. त्याचबरोबर अनेक क्षेत्रामध्ये ह्युमन जॉबची जागा ए आय घेईल असं बोललं जातं. जेव्हा जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी येते त्यावेळेस बेरोजगारीची समस्येबद्दल बोललं जातं. उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा ए टी एम मशीनची संकल्पना अस्तित्वात आली त्यावेळेस देखील ए टी एममुळं बँकेतील अनेक कर्मचाऱ्यांचे जॉब जाणार असं बोललं जात होतं. पण आज आपण ए टी एमची टेक्नॉलॉजी स्वीकारली आहे. ए टी एमच्या पुढेही ऑनलाईन बँकिंग ही नवी टेक्नॉलॉजी आली, त्यानंतर यू पी आय he Naveen technology आली आणि या सर्व टेक्नॉलॉजीचा आपण स्वीकार केला आहे. या प्रक्रियेमध्ये सध्या तरी बँकिंग क्षेत्रामध्ये कुठेही जॉब कमी झाल्याचे पाहायला मिळत नाही. इंग्लिशमध्ये म्हटलं जातं गो विथ फ्लो, म्हणजेच प्रवाहासोबत चला. त्यानुसार आपण ए आय समजून घेतलं पाहिजे, शिकून घेतलं पाहिजे. महाराष्ट्र सरकार ए आय संदर्भात स्वतंत्रपणे नवीन धोरण जाहीर करणार आहे. याची माहिती माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. भारतानेही ए आयच्या क्षेत्रामध्ये मागे न राहता या क्षेत्रात कामगिरी केली पाहिजे. दुसऱ्या अँगलनं विचार केला तर या ए I generate चॅटबॉटमध्ये चीन सरकारचा हस्तक्षेप आहे. भारत व चीन यांचे संबंध तितकेसे चांगले नाहीत. ज्याप्रमाणे अमेरिका ए आयच्या आधारे भारत किंवा इतर देशाला गुलामगिरीत ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याप्रकारे चीनसुद्धा इतर देशांवरती गुलामगिरी लादण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. शिवाय या ए I generated टूलमुळे डेटा प्रायव्हसीचा धोका देखील निर्माण झाला आहे. त्यामुळे आपण data privacy act, cyber crime याबाबत अपडेट राहणं गरजेचं आहे.
आता या deepseek R वनचा भारताला काही धोका आहे का भारताजवळ मोका आहे हे ज्याच्या त्याच्या बघण्याच्या दृष्टिकोनावरती अवलंबून आहे. परंतु जेव्हा नवीन तंत्रज्ञान जगाच्या बाजारपेठेत येतं त्यावेळेस आपल्याला ते तंत्रज्ञान शिकणं हाच एक मार्ग उरतो आणि ते तंत्रज्ञान जर आपण आत्मसात नाही केलं तर आपण या शर्यतीत मागं राहतो. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.